सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजय मिरवणुकीत चेन चोरणारे चोरटे सातारा पोलिसांनी केले जेरबंद. कराड येथील बेकायदा कत्तलखान्यावर कारवाई करण्याची मागणी शिवशंकर स्वामी यांनी केली. जावली तालुक्यातील मुनावळे येथील वृक्षतोड प्रकरणी डॉक्टर भारत पाटणकर आक्रमक. सातारा शहरातील जुना RTO चौक परिसरातील कूपर कॉलनी गेट परिसरात मुख्य रस्त्यावर ट्रक व दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात ओमकार मच्छिंद्र थोरात या युवकाचा मृत्यू झाला. या अपघातामध्ये अजून दोघेजण जखमी झाले आहेत. या अपघात प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. कोयना धरणात पाण्याची आवक वाढली. नवजा 41 तर महाबळेश्वर 42 मिलीमीटर पावसाची नोंद. कोयना धरणातील पाणीसाठा झाला 16.69 TMC. Satara जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने जिल्ह्यात खरीप हंगामातील 50% पेरणी झाली पूर्ण. कराडवरून सातारा, पुणे, मुंबई, पाटण, चिपळूणकडे जाणाऱ्या वाहनांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता कोल्हापूर नाक्यावरच यू टर्न झाला सुरू. सातारा जिल्ह्यात विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी मोहीम राबवून जिल्हा पोलीस दलाने काल दिवसभरात तब्बल 1400 वाहनांची तपासणी केली. त्यातील 84 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. जिल्ह्यात शाळा सुरू झाल्या असून स्कूल बस, रिक्षा, टेम्पो अशा वाहनातून विद्यार्थ्यांची वाहतूक सुरू झाली आहे. ही वाहतूक सुरक्षित होण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिले होते. पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून साताऱ्यातील एकाची 36 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज, वय 54, राहणार कापडे भावनवाडी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड या इसमास सातारा शहर पोलिसांनी अटक केली. शैक्षणिक व व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळावे यासाठी साताऱ्यात सेतू कार्यालय शनिवार आणि रविवारीही सुरू राहणार. सातारा तालुक्याच्या तहसीलदारांनी दिली माहिती.
साताऱ्यात अतिक्रमणाने गुदमरलेली ठिकाणे मोकळा श्वास घेऊ लागली. राजवाडालगत असलेले 23 हातगाडे व टपऱ्या सातारा नगरपालिकेने हटवल्या. हेरिटेज समितीच्या सूचनेनंतर सातारा नगरपालिकेची कारवाई. सातारा जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनतर्फे कैलासवासी ॲडव्होकेट ललिता मुतालिक यांच्या स्मरणार्थ रविवार दिनांक 30 रोजी जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा सातारा शहरातील क्रांती स्मृती येथे होणार आहेत. सातारा जिल्ह्यात पाऊस सुरू झाल्याने दुष्काळी भागात पाणीपुरवठा करणाऱ्या टँकरची संख्या 218वरून 32वर, 43 गावे व 163 वाड्यांना पाणीपुरवठा सुरू. देऊर तालुका कोरेगाव येथील चुकीच्या वळण रस्त्यामुळे देऊर रेल्वे गेटमध्ये होत आहे वाहतूक कोंडी. माऊलींच्या पालखीचा सातारा जिल्ह्यात 5 दिवस मुक्काम. वारकऱ्यांना उत्तम सेवेसाठी सातारा जिल्हा प्रशासन झाले सज्ज. रयत शिक्षण संस्थेमध्ये तब्बल 1308 जागांसाठी भरती झाली सुरू. सातारा बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या बैठकीत आले खरेदीवर निघाला तोडगा. प्रतवारी न करता सरसकट खरेदी करण्याचा ठराव झाला मंजूर. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना मोठा धक्का. मलकापुरात काँग्रेसला भाजपने पाडले खिंडार. मलकापुरातील शेकडो काँग्रेस समर्थक कार्यकर्त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली भाजपमध्ये केला प्रवेश. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील अंतवडी गावचे सुपुत्र वीर जवान महादेव यशवंत निकम यांच्या 25व्या पुण्यस्मरणानिमित्त आमदार बाळासाहेब पाटील यांनी केले अभिवादन. फलटण तालुक्यातील कोळकी येथे TVS Jupiter व पल्सर गाडीच्या अपघातात पल्सर गाडीवरील श्रीकांत गणपत काळुखे, राहणार कोळकी यांचा मृत्यू झाला.